दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
एक समान नावामुळे मतदारांमध्ये होणाऱ्या गोंधळाचा फायदा घेऊन ठाकरेंच्या उमेदवाराची मतं कमी करण्याचं राजकारण सध्या मावळमध्ये जोरदार पद्धतीने सुरू असल्याचं चित्र आहे. मावळमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार असलेल्या संजोग वाघेरे पाटीलांच्या समान नावाच्या व्यक्तीने मावळमधून अर्ज भरल्याने ठाकरे गटाच्या गोटात खळबळ माजली आहे. उरण तालुक्यातील संजोग पाटील नावाच्या उमेदवाराने मावळमधून उमेदवारी अर्ज भरला आहे. महत्वाची बाब म्हणजे हा उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचे समर्थक त्यांच्यासोबत होते. त्यामुळे मत विभागणीसाठी श्रीरंग बारणे यांनीच ही खेळी केल्याचं आणि संजोग पाटलांना उरणमधून शोधून काढल्याचं बोललं जात आहे. अर्ज दाखल करतानाचा संजोग पाटलांचा निवडणूक आयोगाने दिलेला फोटो हा या चर्चांवर शिक्कामोर्तब करताना ठरतोय. कारण फोटो संजोग पाटलांसोबत असणाऱ्या एका व्यक्तीचं माऊली घोगरे असं नाव आहे आणि त्यांच्या खिशावर प्रचाराचा एक बिल्लाही दिसतोय. त्यावर शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीरंग बारणेंचाही फोटो आहे. माऊली घोगरे हे श्रीरंग बारणेंचे निकटवर्तीय आहेत. हे अधोरेखित करणारे फोटो व्हायरल होत आहेत. त्यातही बारणे उद्धव ठाकरे आणि घोगरे सोबत आहेत. तसेच लोकसभेच्या प्रांगणातही बारणे घोगरेंनी सोबत फोटो काढलाय. त्यामुळे घोगरे हे बारणेंच्या किती जवळचे समर्थक आहेत हेही स्पष्ट होतं. हे पाहता मविआ उमेदवार संजोग वाघेरे पाटलांच्या नावाचा साधर्म्य असणारा व्यक्ती शोधून त्याला मावळ लोकसभेत उतरवण्याची ही खेळी बारणेंची असल्याची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे. कोणतीही निवडणूक असो, प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या मताची विभागणी करण्यासाठी अशा खेळी केल्या जातात. त्यामागे विरोधकांची खेळी असते असे अनेकदा बोललं जातं. पण यावेळी थेट पुरावा समोर आल्याने यामागे श्रीरंग बारणेंचा हात आहे हे म्हणायला बराच वाव आहे. बारणे समर्थक माऊली घोगरे खिशावरचा बिल्ला हटवायला विसरले आणि तिथेच फसल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो मावळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.